शिवरायांच्या दृढ
राजा, तुझ्या राज्यात मिळते रांझेच्या पाटलाला अभय. अटके पार धाडून तुझ्या शिकवणीला आमचं चालू आहे शिवराय शिवराय शिवराय, नुसतं जय जय. आया बहिणींकडे वाकडी नजर टाकणाऱ्यांना आता कुठे उरले हातपाय कापण्याचं भय? आया बहिणींकडे वाकडी नजर टाकणाऱ्यांना आता कुठे उरलाय हातपाय कापण्याचं भय? तुझे मोठे मोठे पुतळे उभारून आमचं चालू आहे शिवराय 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 आणि नुसतं जय जय. शिवकार्याच्या नावाखाली स्वतःची टेमकी वाजवणाऱ्या लबाडांनो, शिवकार्याच्या नावाखाली स्वतःची टेमकी वाजवणाऱ्या लबाडांनो, स्त्रीच्या देहावरून लाळ गाळत नजर फिरवणाऱ्या गिधाडांनो, ज्यांनी यौनी अत्याचार रोखण्या महाराष्ट्र भूमीच्या आसमानास ठिगळ दिलं, ज्याने यौनी अत्याचार रोखण्या महाराष्ट्र भूमीच्या आसमानास ठिगळ दिलं, सुलतानी पातशाहीच्या अत्याचारी अडकित्यात सापडलेल्या माता माऊल्यांना बळ दिलं, तुझं तेच इमानात जागणार मावळी रक्त आहे का? तुझं तेच इमानात जागणार मावळी रक्त आहे का? तुझ्या हृदय गाभाऱ्यातील तख्ताला विचार, तू शिवरायांचा भक्त आहे का? हरामखोरांनो, तुमच्या चरणातून शिवबा केव्हाच परागंदा झालाय. हरामखोरांनो, तुमच्या चरणातून शिवबा केव्हाच परागंदा झालाय. परम पवित्र भगव्याच्या नावाखाली भावनिक करणं आता तुमचा धंदा झालाय, आता तुमचा धंदा.
शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर न ढळे कणखर.